नमस्कार. अर्जुन आणि प्रियाला आता वेगळं केलेलं असतं. मधुभाऊ सुद्धा अर्जुनला प्रियाला भेटून देत नसतात. मधुभाऊनी तर अर्जुनच्या हातून त्यांची केसच काढून घेतलेले असतात. ते म्हणतात, आता तू माझी केस लढू नको, मी दुसरा वकील करतोय. आता अर्जुन टेन्शन आलेला असतो. निदान केसच्या निमित्ताने तरी सायलीला भेटता आलं असतं असा अर्जुन विचार करत असतो. तर इकडे पूर्णाजी विचार करत असते, सायलीने एवढी मोठी फसवणूक केली, ती आता अर्जुनची कोणी नाही. तर आता सायलीचं आणि अर्जुनचं पूर्ण नातं तुटलेलं आहे. सायली या घराची कोणी राहिलेली नाही. आता आपल्याला अर्जुनच्या दुसऱ्या लग्नाचा विचार केला पाहिजे असा पूर्णाजी विचार करतात आणि त्या गुरुजींना बोलवून घेतात आणि त्या प्रियाला घरी बोलावतात आणि प्रियाची पत्रिका गुरुजींना दाखवतात. गुरुजी प्रियाची पत्रिका बघत असतात. इकडे अर्जुनची सुद्धा पत्रिका गुरुजीच्या ताब्यात दिली जाते. दोघांची पत्रिका बघितल्यावर गुरुजी असं काही सांगतात की पूर्णाजीला मोठा धक्काच बसतो. गुरुजींनी असं काय सांगितलं असेल की ते ऐकून पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला आहे. त्यानंतर अर्जुन विचार करू लागतो, अरे बापरे, पूर्णाजीने तर माझं आणि प्रियाचं लग्न लावायचं ठरवलं आहे. मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे आणि सायलीला या घरात परत सून म्हणून आणलं पाहिजे. इकडे ही बातमी सायलीला कळलेली असते. सायली विचार करत असते, अर्जुन सरांचं जर पुन्हा लग्न झालं प्रियासोबत तर माझं आणि त्यांचं पुन्हा एकत्र येणं शक्य नाही आहे. प्रिया ही आता खरी तन्वी नाही हे पूर्णाजीला कसं कळेल आणि सायली ही खरी तन्वी आहे हे पूर्णाजीला कसं कळेल ते पाहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.